आणि आमचो व्हेज माळ म्हणून आमच्याकडे इलाच नाही काय. वा रे वा.
vitthal koyande यांनी आम्हाला सुरमई ठेवा.
मग नाही नाही, हिरो हिरो ते उद्याच्या.
डायरेक्टर.
हे हय जेवणाची जोरदार तयारी चालू हा. भाजी चाललो आता माशानुका बघूया किती. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज हा रविवार आणि आज हा आमच्याकडे माळ. तर मी सर्व तुमका माळ आमचं दाखवणार, जेवण करण्यापासून तर भटजी काका इल्यानंतर जे काय असतील विधी ते सर्व तुमका दाखवणार. आणि त्याच्यानंतर उद्या हा शूटिंग, तिचा पण थोडा काम हा ग्रास कटिंग बिटिंग हा, ती पण तुमका सर्व दाखवणार. आणि आज हा संडे स्पेशल आमची रोजच्या प्रमाणे चाय आणि आंबोळी. तर आता आम्ही नाश्ता करणार आणि मग काका इले की आमचं माळ्याची विधी सुरू. चला मंडळी, माझी आंघोळ झाली आता आणि आता मी देवाचं दर्शन घेतोय. पूजा आज पप्पा घेतात, ती पण तुमका मी दाखवतोय. मी गेलो होतोय माझ्या बागेत, त्याच्यामुळे आज पप्पांनी पूजा केली. चला दर्शन घेऊया. भवानी माते की जय, गणपती बाप्पा मोरया.
जय. मोरया.
हे गणपती बाप्पा, हे भवानी माते, माझे सबस्क्रायबर आणि माझे सर्व व्हिडिओ बघणाऱ्यांका सुखात ठेव, आनंदात ऐश्वर्यात ठेव. जय श्रीराम. जय. चला मंडळी, आता मी नाश्ता करणार आहे आणि मग आमच्याकडे म्हाळा भटजी काका येतील आणि मग सुरुवात होईल, तर तुमका मी सर्व दाखवतो. चलो मंडळी, मी आता नाश्ता करतोय आणि संडे स्पेशल आमची रोजच्या प्रमाणे हा आंबोळी आणि चाय मस्तपैकी ते आता खाणार. आणि बाकी सर्वांनी खाऊन मोकळ झालेले आहेत. तू पण आई झालेच ना मोकळ?
हा.
मस्त यांची मजा. माका टाकून सर्वांनी नाश्ता केल्याने गंधर्व, मनीष, माई, आई सर्वांनी खाऊन मोकळ झालेले आहेत. असं म्हणत नाही की बाबा विठ्ठला बरोबर राहूया,
हम्म.
बरोबर नाही आई, समजलं ना? तर म्हणजे नाश्ता करू मी आणि पप्पा पण राहुले, पप्पा पण नाश्ता करतील आता आणि मी आता नाश्ता करतोय.
तुझं ना. नाही नाही.
काय आज पप्पांचा नाश्ता नाही?
आज नाश्ता नाही.
हा हा करा.
ना.
आज पप्पांचा माळाची तयारी, आज माळ आमच्याकडे, त्याच्यामुळे पप्पांचा नाश्ता नाही. माळाची तयारी बघा, बघू शकतास, ती बघा दाखव. सर्व तयारी केलेली आहे माळाची. भटजी काका दहाचो दहा साडे दहाचो टायमिंग दिलेलो हा, तर ते येतील. दहा साडे दहाचो टायमिंग दिलेलो हा भटजी काकांका, तर ते येतील दहा साडे दहा पर्यंत. मग आमचो माळ सुरू होईल, मग तो तुमका मी दाखवतोय.
हे चार पाच नारळ ठेवले काढून.
मध्ये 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 पप्पा असतं, त्याच्यामुळे चला यावा मस्तपैकी चाय आणि आंबोळी खाऊ. आणि एका आंबोळीक ना जरा बटर लावलं ना की लय टेस्टी लागतं, पण तुम्ही काल विसरलं, त्याच्यामुळे नुसतं आंबोळी आणि चाय. ओके चला. तर म्हणजे मी आता खाली चाललोय. भटजी काका येऊचो टायमिंग झालो हा, बघूया भटजी काकांका बघू किलो इले तर मग घरी घेऊन जाणार त्यांका. सुनील कुठे चाललास?
हॅलो devgad. आणि हे तिघे चोर गावलेले आहेत. हे बघा, बघू शकतास. मस्त की आज संडे सुट्टी आहे त्यांका. मस्त की सकाळची हवा खातत.
हवाला केस कापू गेला.
केस कापू गेलास? अच्छा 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 अच्छा. तर आता वाजले दहा आणि आमच्या दहाच्या विरवाडीचो नजारो मस्तपैकी. हे काय माशांक चाललास? मासे घेऊन या आज रविवार हा. मस्तपैकी सुरमई उरमई घेऊन या.
महाग होती, महाग होती,
काय काय महाग
महाग होती, महाग माशी.
मासे महागत आज. होय,
अरे
हळू ये हळू.
याचा काय चाललं?
आरव घाबरलो. आम्ही चाललो आता माशानू का, बघूया किती मिळतात ते. हा चला, आज रविवार हा, मस्तपैकी भरपूरसे मासे घेऊन येतो. चला बाय बाय. तर आईन आमच्या खिरीचा कॉन्ट्रॅक्ट घेतल्या ना, कारण आई का खीर आमच्या लय आवडता, त्याच्यामुळे रवा साफ करून घेतल्या ना. आणि आई भारी बनवा मस्तपैकी खिरीचा, तूप बीप घाल, तूप, काजू, बदाम, पिस्ता, ड्रायफ्रूट सर्व घाल. हे जेवणाची जोरदार तयारी चालू हा. भाजी हा भोपळ्याची आणि त्याच्यानंतर काळ्या वाटाण्याचं उसळ म्हणजे काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि वरण भात खीर लोणचा पापड. तर मंडळी थोड्याच वेळात भटजी काका येतील की माळचे विधी चालू होतील, ते पण मी तुमका दाखवतोय. चला.
ह्याच्यात पाणी ओतायचं दोन्ही भांड्यामध्ये. गंगे गोदावरी.
हा हा पूर्व तर malvani वर त्या दोघांनी.
तर मनीष आमचो आता पिंडांच्या बाया पडता मस्तपैकी.
काय नाही, पावणे बारा वाजले.
हा हा सांबाराचं काम चालू आहे, मस्तपैकी उकळीलो आणि आता घालणार मस्त काळे वाटाणे आहेत मस्तपैकी. आणि वास तर भारी सुटलो एकदम घमघमीत. हे बघा मंडळी, सांबारा खाऊ की बाबा, एक नंबर सांबारा आजचा काळा वाटाण्याचा. माका लय आवडता काळा वाटाण्याचा सांबारा. तर मंडळी आमच्याकडे उद्या शूटिंग हा शॉर्ट फिल्मचा कालवणवरना, त्याची आता तयारी चालू आहे. आता आम्ही ग्लास कटिंग करणार. आमच्या सोबत तर ऋत्विक धुरी आमचे कलाकार पण इले, ते आतमध्ये आहेत, चहा पितात आणि आम्ही मग चहा पिऊन जाणार खाली. चला हे बघा इले आमच्यासोबत ऋत्विक धुरी पण आहेत.
उद्याच्या शॉर्ट फिल्मचे हिरो.
ए नाही रे बाबा,
मग नाही नाही
डायरेक्टर.
नाही डायरेक्टर नाही, मी नाही, मी फर्स्ट एडी म्हणून काम करतोय, असिस्टंट डिरेक्टर.
हिरो हिरो ते उद्याच्या फिल्मचे. चला ते काय होणार अजून? काय ताडपत्री ह्याच्यात या बॉक्स मध्ये
ह्याच्यात?
ह्याचे मोठे ना
हा, मोठे.
बॉक्स मध्ये बॉक्स मध्ये
निळे निळे ना निळे ना.
हा, वरती असतील ना मोठे.
ए काका ओपन जिम साफसफाई करून टाका लवकर.
हो काही ना सुरुवात करूया. काही नाही.
किती दाखवलाय, किती दाखवलाय?
मंडळी ग्रास कटिंग झाली, कारण हे ग्रास केलं कारण हे करणारच मासळी मार्केट उद्या शूटिंगसाठी. हे मासळी मार्केट तयार होणार आणि हे थोडी शूटिंग होणार आणि अर्धी शूटिंग होणार कालवा काढतात थंय भाटीवर, बरोबर ना?
बाटी म्हणजे आपले आहे ह्या बाटी.
हा तेच ना, म्हणजे आमच्या भाटीवर, विरवाडीच्या भाटीवर कालवा काढणार,
आमचे vitthal koyande आणि अभिषेक फाळके यांच्यामुळे या शक्य झाला. खरं म्हणजे हे आर्टचं काम आहे, म्हणजे आपण फिल्ममध्ये सेट बघतो, सेट आता हे दोघे आर्टसाठी आमच्या पिक्चरसाठी काम करतात, प्रमोद आणि लोकेश.
बरोबर.
तर आर्टचं काम आज सुरू झाला, उद्या शूटिंग होणार, त्यामुळे आमका आज यो सेटअप तयार करून ठेवचो फिश मार्केटचो. म्हणजे उद्या इले की डायरेक्ट कॅमेरो लावले नाही, लाईट्स लावले नाही, ॲक्टर इले की ता करत बसूचं नसतं, म्हणून ही मॅनेजमेंट पहिली असतं.
हा उद्या उद्या शूटिंग सुरू.
म्हणून आम्ही आधी इलो आणि आर्टच्या टीममध्ये आमच्या विठ्ठल पण आहे आणि अभिषेक पण आहे.
<laughs> आमच्या गावात येलाच तुम्ही, मदत करणारच आम्ही.
नक्की नक्की
तर मंडळी चला उद्या शूटिंग मी तुमका दाखवीनच माझ्या व्लॉगमध्ये. चला मग जेवून जावा, आमच्याकडे माळा आज सर्व आता काम झालं की जेवून जावा.
नक्की नक्की.
चला मंडळी ग्रास कटिंग करून इलो, ग्रास कटिंग झाली सर्व. आता मी पिंडांच्या पाया पडतोय आणि मग जेवण. तर मंडळी थोड्याच वेळात आता जेवणाक सुरुवात होईल. आबा पत्रावळी लावता, हय लावून झाले आणि आमचे जेवणकारी पण इले, छोटे जेवणकारी ओम सिद्धेश आणि वेदा. किती वेदा वेदा?
पाचवी.
पाचवीत. ओके. आणि ओम सिद्धेश सा सहावीत. ओके ओके चला चला बसा, थोड्याच वेळात जेव सुरुवात होईल.
पाणी बोलता हर हर महादेव ये जेव का.
ए बसा माई, ते बसा लाईनीत बसा. माळाचा जेव बोलव केलंय मी आता. ए चला ए मंडळी जेवक चला. दादू बाय मग चल तू चल.
अरे गेले जोक सगळे. चल चल जाऊया.
आमच्याकडे कोण नाही मग ह्याच्याकडे गेली काय माशेगाव?
मासे खाव, मासे खाव. आज मासे.
हा सुरमई. तर आमच्याकडे शाकाहारी माळ आमचो, त्याच्यामुळे सर्वजण हे माशेगाव गेले. हा अनुशेठ चला हे सांबारा मस्त भारी गेलेला आमच्याकडे.
आता गावात बाहेर बाहेर येत बाहेर गावात बाहेर येत.
ए चालेल ना, माशामुळे हा इलास आणि आमचो व्हेज माळ म्हणून आमच्याकडे इलास नाही काय. वा रे वा.
vitthal koyande यांनी आम्हाला सुरमई ठेवावे
हे तुझ्याकडे ते हे नाही
हा उद्या देवी गेल्यावर तिथे तुमका मस्तपैकी सुरमय.
पुढच्या वर्षी, मग आम्ही विचार करू त्याचा. सुरमई फ्राय करून ठेवावी.
होय होय. चला अनुशेठ पाटील बाबा चला आमच्याकडे पण चला, शाकाहारीवाल्यांकडे
आणि त्याबरोबर ताडपत्री बघ कशी आली.
चला. यार आमचो मासे पकडता हो बघा, पीठ टाकता या बॉटलमध्ये हा आणि मासे पकडता. बघूया आता. आणि यारने एक मासो पकडला ना, हो बघा, हो बघा एक मासो पकडला ना. ते अजून दोन चार पकड म्हणजे रात्रीची सोय झाली. टाकलं बॉटल.
हो.
तर हे बघा मस्त पीठ टाकून बॉटल पाण्यात टाकले ना, दिसता बॉटल दिसता, मासो काही नाही दिसत.
दिसता.
चल मग ए जेव की हा, चल जेवणाची सुरुवात झाली या.
हा, आता येतो. ही लाची बॉटल आहे.
हा लाची मासो खाऊ दे चल. तर मंडळी जेवण हा वरण भात, मस्त काळ्या वाट्यांची सांबारा, भोपळ्याची भाजी आणि खीर आणि पापड आणि लोणचं. आता मी काय घेतलंय नाही कारण मी खायच नाही लोणचं आणि पापड. जेव केव्हा चला.
हे उभे राहा, उभे राहा. नाही रे, उभं राहा.
चला मंडळी जेवणकरांच्या पाय पडलो, नारळ बिरळ दिलो आणि आता आम्ही त्यांची पाठवणी करणार. ओके जेवण करे खुश? हा खुश ना जेवण करे? छोटे जेवण करे खुश खुश ना? कमी जास्त काय नाही. ओके धन्यवाद. अक्षत रवायचा आमच्याकडे पुढच्या वेळी पण तू पण हा त्या विचार लांब नाही इला, सावंतवाड्यासून इला आमचा विचार हा, सावंतवाडा बिरवाडी सावंतवाडा थंयसून इला. चला तर मंडळी म्हाळा झालो आमचो दुपारी, सर्व व्यवस्थित झाला जेवण बिवण. आणि आता आम्ही चाललो देवीची तयारी बघूया कितपत काय झाली. आणि टी शर्ट पण येणारच उद्यासाठी देवीच्या आगमनाची, ती पण घेऊची हत. तर आम्ही चाललो आता देवीच्या तयारीत. चला तर मंडळी मस्तपैकी लाइटिंग केलेली आहे भारीपैकी. आणि उद्या जोशमध्ये एकदम जय्यतमध्ये आगमन होणार देवीचा. आणि हे बघूया आता कितपत काय तयारी झाली, दाखवते तुमका. सर्वजण हत आमचे.
माका संध्याकाळपासून योग गावला नाही होता म्हाळामुळे, तर आता येईल मी, तर बघूया. ए बच्चा पाटे बोल मजा यांची मजा आता नऊ दिवस काय ऐकत नाही ते. अभिष हे माई आहे ह्या संध्याकाळपासून मनीषने माई घराकडे नाही येत. नऊ दिवस त्यांचा किचाटा, दहा दिवस. मंडळी बघू शकता किती भारी डेकोरेशन झाला. अक्षरशः ते दगडच ना, हे अक्षरशः ओरिजिनल वाटत बघा, बघू शकता. एक नंबर दादू, एक नंबर हा. भारी दगड, खरोखर दगड एक नंबर वाटतो. झूम करून दाखव, झूम करून मस्त भारी वाटत एकदम. हा टी शर्ट, अरे एक नंबर भारी काम. टी शर्ट आली.
तू रवलं होतस तुझ्या घरात
होय होय तेच मी म्हणतोय अजून टी शर्ट आली नाही. तर मंडळी बघू शकता या कोणाचा गंधर्व तुझा कॅमेरामॅन, या कोणता, अरे या माझा.
तुझ्या नावाचा
तर मंडळी बघू शकता मनीष पण आईलो हा. मनीष मनीष हो माई टी शर्ट घे तुझा.
मनीष, या या तुझा टी शर्ट आहे, हे तुझं टी शर्ट
तर आमचे कवी लेखक प्रवीण सारंगकडे वाटप दिलेला, तर आबाचा असतो तिथे
हे आबाचा आहे, तुझ्या भावाचा आहे.
माई पाणी उडवता.
पाणी उडवता. हो माई पाणी उडवतो. हे आता ठेव पिशवी. तर अनबॉक्सिंग करूया सर, ठेवून दे.
ही कोणाची आहे?
तर मंडळी बघू शकता टी शर्ट एकदम भारी आहे, कारण आमच्या मंडळाने छापल्या नव्हती टी शर्ट हा आगमनासाठी आणि पुढच्या नऊ दिवसासाठी पण. आणि ही टी शर्ट घालणार, बघू शकता मस्त भारी आहे टी शर्ट. आणि लोगो बघा, हे बघा, हा मस्त भारी झालं.
काका, हे बघ, मला एवढंच होतं.
नवतरुण मित्रमंडळ वीरवाडी, वीरवाडीचे आई. तर मंडळी उद्या हे आम्ही आगमनाच्या वेळी सर्वजण घालणार आणि एकदम जोशमध्ये देवीचं आगमन होणार.
माझ्याकडे पण आहे बघ.
तर नक्की पुढचे व्लॉग माझे बघत राहा देवीचे. फुल नऊ दिवस असणार व्लॉग आणि देवीच्या आगमनाचा पण मस्त व्लॉग होणार हा, तो पण नक्की बघा पुढचा व्लॉग.
हे तुझ्या वडिलांचं त्याने
टी शर्ट कसा कमेंटमध्ये नक्की सांगा.
का दादा, हे घे, पकड
चला
मनीष तुझा टी शर्ट दाखव. हे मनीषचा टी शर्ट बघा, मस्त भारी आहे, कलर मस्त आहे.
हे बघ काका.
हा माईचा पण दाखव, माई दाखव, माई दाखव.
हाय बघ हे.
हे कॉलर कॉलर मागून दाखव,
मागून मागून हे बघ,
मागून दाखव.
मागून
होता तुका.
हे बघ, हे बघ, दुर्गा, दुर्गा मा,
मागून बॅक साइड.
अरे ऐकर ना.
मस्त भारी आहे टी शर्ट, बरोबर भारी झालं. तर मंडळी उद्या घालूया टी शर्ट आणि उद्या तुमच्या मग दाखवतोय मी. ओके चलो आता थोडं डेकोरेशनचं काम करूया, अंतिम टप्प्यातील करूया आणि मग जेवत जाऊया नऊ वाजता. चला.